नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिग न्यूज आहे, बिग ब्रेकिंग न्यूज आहे, खूप मोठी खुशखबर आहे. काय आहे खुशखबर, सविस्तर वृत्त पाहूया. शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा, राज्यभरात पंधरा हजारांवर पदांची होणार भरती. राज्यात शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रियेवर असलेली स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने उठवली आहे. त्यामुळे कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा झाला असून राज्यात येत्या काळात पंधरा हजारांवर कर्मचाऱ्यांची भरती होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मग या भरतीत कोणकोणती कोणकोणत्या जागा भरल्या जाणार आहेत ते सुद्धा पाहूया. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयात तेवीस हजार पाचशे तेहतीस लिपिकांची पदे मंजूर झाली आहेत, तर दोन हजार एकशे अठरा ग्रंथपालाची पदे मंजूर आहेत. सहा हजार सातशे बत्तीस प्रयोगशाळा सहाय्यकांची पदे अशी एकूण बत्तीस हजार तीनशे त्र्याऐंशी पदे मंजूर आहेत. यातील लिपिकाची अकरा हजार सातशेच्या आसपास पदे रिक्त आहेत, ग्रंथपालाची एक हजाराच्या आसपास पदे रिक्त आहेत. परंतु अर्धवेळ ग्रंथपालांना आता पूर्ण वेळ पदभार देण्यात येणार असल्यामुळे ग्रंथपालांची नव्याने पदभरती होण्याची शक्यता कमी आहे. परंतु प्रयोगशाळा सहाय्यकाच्या सहा हजार सातशे बत्तीस पदांपैकी तीन हजार तीनशे आणि लिपिकाची अकरा हजार सातशे अशी एकूण पंधरा पदां पंधरा हजार पदांची भरती होऊ शकते. दोन हजार पाचपासून राज्यात आकृतीबंधाच्या नावाखाली शिक्षकेतर कर्मचारी भरतीला बंदी होती. दोन हजार एकोणीस साली आकृतीबंध जाहीर झाला होता, परंतु केवळ एका याचिकेमुळे ही स्थगिती उठली नाही. त्यामुळे तब्बल सतरा वर्षानंतर आता शाळांमध्ये कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे. ही भरती व्हावी यासाठी वारंवार आंदोलने केली, त्याला यश मिळाल्याचा आनंद आहे. शिवाजी खांडेकर, राज्य सहकार्यवाह, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळ. मुंबई उच्च न्यायालयाने उठवली स्थगिती, प्रक्रिया लवकर सुरू होण्याची अपेक्षा. तर ही होती मित्रांनो बिग न्यूज. राज्यभरात पंधरा हजारांवर पदांची भर होणार भरती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.